नमस्कार, मी ॲडव्होकेट रुपाली टेहरे. राजमुद्राच्या न्यायमुद्रा या सत्रामध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपला विषय आहे विधी सेवा प्राधिकरण. विधी सेवा प्राधिकरण हे काय कार्य करते किंवा यातील विविध योजना काय आहेत, याची आपण माहिती घेणार आहोत. तर विधी सेवा प्राधिकरण हा कायदा 1987ला लागू झाला, तर 9 नोव्हेंबर 1995ला हा प्रत्यक्षात लागू झाला आहे. तर 9 नोव्हेंबरपासून तब्बल एक महिना हा महिना विधी सेवा प्राधिकरण महिना म्हणून साजरा केला जातो. तर विधी सेवा प्राधिकरणाची कार्य काय आहेत याचा प्रत्यक्षात आढावा आपण ह्या मुलाखतीद्वारे घेणार आहोत. तर या मुलाखती आपण आज याच मुलाखतीसाठी आपण आज आलो आहोत नांदेड येथील विधी सेवा प्राधिकरणमध्ये श्री Sharad Deshpande यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, राजमुद्राच्या न्यायमुद्रा या सत्रात आपले खूप खूप स्वागत. सुरुवातीला सरांचा एक छोटासा अल्पसा परिचय मी करून देते. सरांचं नाव शरद गोविंदराव देशपांडे. सर 2004मध्ये न्यायव्यवस्थेमध्ये रुजू झाले. तर सुरुवातीला 10 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी तालुका न्यायाधीश म्हणून यांनी काम पाहिले. यानंतर 2017मध्ये दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर म्हणून काम पाहिले. तर बीड येथे मुख्य न्यायाधीश दंडाधिकारी म्हणून कार्य केले. यानंतर त्यांनी अहमदनगर येथे कामगार न्यायाधीश म्हणून काम पाहिले आणि लगेचच यवतमाळ येथे सहाय्यक धर्मादाय आयुक्त म्हणून काम पाहिले. तर 2025मध्ये ते सध्या नांदेड येथील विधी सेवा प्राधिकरण येथे सचिव म्हणून काम पाहत आहेत. नमस्कार सर. तर मुलाखतीच्या सुरुवातीला तुमचा एक छोटासा शैक्षणिक प्रवास आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
धन्यवाद. माझं प्राथमिक शिक्षण उस्मानाबाद जिल्ह्यातील काजळा नावाचं गाव आहे, तिथं रामानंद हायस्कूलमध्ये 10वीपर्यंत शिक्षण झालं. त्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी उस्मानाबादला माझं महाविद्यालयीन शिक्षण झालं आहे. माझं BCom झालेलं आहे. रामकृष्ण महाविद्यालय उस्मानाबाद येथे मी बीकॉमची पदवी घेतली. त्यानंतर मी उस्मानाबाद येथे माझं लॉचं कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर मी पुणे येथे बहिष्ठ विद्यार्थी म्हणून LLMचं शिक्षण माझं पूर्ण केलेलं आहे. आणि त्यानंतर 3 वर्ष मी JMFCचा अभ्यास केला आहे आणि MPSCतर्फे उस्मानाबाद जिल्ह्यातून मी 2004 साली प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी म्हणून सेवेमध्ये रुजू झालो आहे.
नक्कीच. आणखीन एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की सर याबरोबरच एक कलाप्रेमी आहेत. सर चित्र तर काढतातच, याबरोबरच सर कविताही देखील करतात आणि सर एक चांगले तबलावादक देखील आहेत. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
आपल्या अकॅडमिक शिक्षणाबरोबरच माणसामध्ये कला पण असली पाहिजे. तर थोडीफार मला कलेची आवड आहे आणि मी पेंटिंग वगैरे करतो, तबला वगैरे वाजवतो आणि मला कविता वगैरे लिखाणाची आवड आहे.
नक्कीच सर, आम्हाला तुमचे खूप कौतुक आहे की तुम्ही याबरोबरही कला पण देखील जोपासता. सर, तर न्याय विधी सेवा प्राधिकरणामध्ये सुरुवातीला मला असं विचारावं वाटेल की विधी सेवा प्राधिकरण नेमकं काय आहे?
खूप चांगला प्रश्न आपण विचारलात. खरं तर न्याय जो आहे तो न्याय हा महाग नसला पाहिजे, तो स्वस्त असला पाहिजे आणि समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत न्याय मिळाला पाहिजे. आणि त्याकरता आपल्या सर्वोच्च न्यायालयानं एक स्वतंत्र अशी एक कार्यप्रणाली उभा केली आहे. राष्ट्रीय स्तरावर आपण ज्याला नालसा असं म्हणतो, म्हणजे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, ज्याचे प्रमुख जे आपले चीफ जस्टिस आहेत ऑनरेबल श्री भूषण गवई साहेब त्याचे अध्यक्ष आहेत. आपल्या राज्यस्तरावर आपण महाराष्ट्र राज्य सेवा प्राधिकरणाची स्थापना केली आहे. त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्य न्यायाधीश आहेत ते त्या ठिकाणी अध्यक्ष असतात आणि जिल्हा स्तरावर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची स्थापना केलेली आहे आणि तालुका स्तरावर तालुका विधी सेवा प्राधिकरण स्थापन केलेलं आहे. जिल्हा स्तरावर अध्यक्ष म्हणून आपले माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश आदरणीय सुनीलजी वेदपाठक साहेब आहेत आणि सचिव म्हणून मी कार्यरत आहे. आणि नांदेड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यामध्ये तालुका न्यायाधीश हे विधी प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. अशा प्रकारचे ही चार स्तरीय रचना आहे.
नक्कीच सर. तर मला असं विचारायचं आहे की सर, विधी सेवा प्राधिकरण नेमकं कार्य काय करते?
विधी सेवा प्राधिकरणाचं खरं तर म्हणजे खूप मोठं कार्य आहे. विधी सेवा प्राधिकरण प्रामुख्यानं कायदेविषयक शिबिर आयोजित करतं. वेगवेगळ्या प्रकारचे आपण दिवस साजरे करतो, जसं की तंबाखू व्यसनमुक्ती दिन साजरा करतो आपण, एड्स लोकांकरता दिन साजरा करतो, महिलांसाठीचे आपण कार्यक्रम करतो, अनेक ठिकाणी आपण वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतो आणि विविध असे दिवस ठरलेले असतात. एक कॉमन मिनिमम प्रोग्राम, सामान्य किमान सामान्य कार्यक्रम हा वरून दिलेला असतो. ते आपण त्याप्रमाणे वेगवेगळे समाजातले जे घटक आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम तालुका स्तरापासून ते राष्ट्रीय स्तरापर्यंत घेतले जातात. थोडक्यात जर सांगायचं झालं तर चार पद्धतीने आम्ही विधी प्राधिकरणाचं काम चालतं. एक म्हणजे कायदेविषयक शिबिर आयोजित करणे, लोकांना माहिती पोहोचवणे. दुसरं काम आम्ही असं करतो की जेलमध्ये आपण जे कैदी आहेत त्यांना मदत करणे. आणि सगळ्यात मोठा भाग जे आता सुरू झाला आहे तो म्हणजे कैद्यांना किंवा समाजातल्या गरीब लोकांना मोफत कायदेशीर वकील पुरवणे, त्यांना मोफत कायदेशीर सल्ला देणे, अशा प्रकारचं. आणि राज्यांच्या विविध योजनांची माहिती समाजातल्या प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे विधी सेवा प्राधिकरण करत असतं.
सर, प्रत्येक लोकांना आपण विधी सेवा प्रदान करतो, तर मग लोकांनी आपल्याकडे कसा अर्ज करायला पाहिजे किंवा मग आपल्यापर्यंत त्यांनी कसं यायला पाहिजे?
फार अतिशय चांगला प्रश्न आपण विचारला. आपण त्याच्यासाठीच की प्रत्येक न्यायालयाच्या समोरच्या भागामध्ये एक फ्रंट ऑफिस आपण काढलेला आहे. त्या ठिकाणी 7 दिवस आणि पूर्ण कोर्ट ऑफिसच्या वेळेमध्ये एक वकील आम्ही ते नेमलेले आहेत फ्रंट ऑफिसमध्ये. ते वकील तुम्हाला मदत करतात. फ्रंट ऑफिसमध्ये जसं देशावर संकट आलं तर BSFचे लोक समोर असतात बाउंड्रीला, तसंच जो आमचा अडाणी माणूस आहे ज्याला कायदेशीर सल्ला पाहिजे पण ज्याला माहिती मिळत नाही कुठे जावं, जो हुडकतोय शोधतोय, अशा लोकांना ते फ्रंट ऑफिस मदत करतं. फक्त फ्रंट ऑफिसच्या उंबरठ्यापर्यंत जरी माणूस गेला तर आमचे वकील लोक त्याला बोलवून त्याची समस्या जाणून घेतात आणि त्याला विधी प्राधिकरणाची संपूर्ण माहिती देतात. जर त्याला तो जर गरीब असेल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल आणि जर महिला असेल तर महिलाला पूर्णपणे मोफत आहे, तर त्यांनी जर सदा ते अर्ज करून देतात आणि विधी प्राधिकरणाकडे पाठवतात. मग आम्ही त्यांना कायदेशीर मदत करतो आणि मोफत केस लढण्याकरता वकील देतो.
सर, मला असं एक विचारायचं आहे की एखाद्या वेळेस एखाद्याला एमर्जन्सी लागली तर मग अशा वेळेस आपला दूरध्वनी क्रमांक कुठला आहे का?
तर यासाठी आपला नंबर लिहून घ्या, 1500 हा नंबर फोन नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही कुठली तक्रार करू शकता. याची दखल राष्ट्रीय पातळीवर घेतली जाते, ते ऑनलाईन टाकला जातो आणि ते त्या त्या जिल्ह्यामध्ये विधी प्राधिकरणाकडे तो नंबर पाठवला जातो आणि तुम्हाला नक्की कायदेशीर मदत मिळते. मला आणखीन एक सुचवायचं आहे, नांदेड जिल्ह्याकरता मी तुम्हाला एक मोबाईल नंबर देतो, त्यावर तुम्ही केव्हाही संपर्क साधा. 24 आवर्स 7 दिवस आम्ही उपलब्ध आहोत. तो नंबर असा आहे, नंबर लिहून घ्या, 8591903626. नंबर एकदा रिपीट करतो मी, 8591903626 हा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचा नंबर आहे.
नक्कीच सर, धन्यवाद. या नंबरमुळे खूप जनतेला याचा फायदा होईल. सर, मला असं एक विचारावं वाटतं की नेमकी या ठिकाणी येऊन तक्रार कशी करायची? बऱ्याच जनतेला माहीत नसतं की इथं यावं कसं बाबा, मग आल्यानंतर त्यांना घाबरल्यासारखं होतं, नेमकं जावं कसं, बोलायचं कसं, तर मग ह्याच्यासाठी कोणी मध्यस्थी आहे का आपल्याकडे?
खूप चांगला प्रश्न आपण विचारलात. फक्त आमच्या फ्रंट ऑफिसला किंवा कोर्टामध्ये चौकशी करता जरी माणूस आला तर आम्ही सर्व विधी प्राधिकरणाचे, मी स्वतः सचिव या नात्यानं आणि माझे सर्व कर्मचारी, आमचे सर्व वकील बांधव, माझ्याकडे जवळपास पॅनल लॉयर आहेत, 25 एक पॅनल लॉयर आहेत, ते सर्व तुम्हाला मदत करायला तयार आहेत. त्यामुळे कुठलं घाबरण्याचं कारण नाही. अतिशय साधी, सरळ, सोपी आणि फॉर्मल ही प्रक्रिया आहे. तुम्ही ऑफिसमध्ये चौकशी केल्यास आमचे अधीक्षक, आमचे सर्व कर्मचारी तुम्हाला मदत करतील. तशा सूचना मी सगळ्यांना दिलेल्या आहेत. इव्हन मी समोर मी काही मदत करू शकते का असा नावाचा बोर्ड पण लावलेला आहे की जेणेकरून कुणाला विचारायचं, मी मीनाक्षी, मी तुमची काही मदत करू शकते का, तर तुम्ही फक्त येणं फक्त गरजेचं आहे. आणि आणखी तुमच्या माध्यमातून विनंती करतो की ज्यांना कोणाला कायदेशीर मदत हवी आहे त्यांनी तुमच्या राजमुद्रालाही संपर्क साधावा किंवा आमच्या संपर्क साधावा. आम्ही मदतीसाठी सदैव तयार आहोत.
नक्कीच सर, खूप छान माहिती दिली तुम्ही. सर, मला अजून एक असं विचारावंसं वाटेल की लोक अदालत हे काय कार्य करते किंवा मग ही लोक अदालत किती वेळा अरेंज होते याची पण माहिती जनतेला कशा प्रकारे दिली जाते?
लोकन्यायालय ही अतिशय चांगली संकल्पना आहे. चांगले म्हणण्याच्या पूर्वी मी असं म्हणेल की अतिशय गरजेचं आहे आपल्या काळानुरूप. आजकाल प्रत्येक कोर्टामध्ये हजारो मॅटर पेंडिंग आहे, आपण जाणतायच. त्याला आपण डॉकेट एक्सप्लोशन म्हणतो इंग्लिशमध्ये. आता कोट्यवधी मॅटर पेंडिंग आहेत, जिल्हा कोर्टामध्ये मॅटर तुंबलेले आहेत आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात आणि मॅटर हजार बरीच वर्ष चालतात. त्याकरता लोकन्यायालय एक अशी पद्धती आहे, एक साधी सरळ सोपी पद्धत आहे. लोकन्यायालयामध्ये आपण काय करतो तर जे समाजातले घटक आहेत, वकील लोक आहेत, जे प्रशिक्षित आहेत, त्यांच्यासमोर त्यांच्या पॅनलसमोर आपण मॅटर ठेवतो, दोन्ही बाजूचं आपण म्हणणं ऐकून घेतो. थोडक्यामध्ये कोर्टामध्ये जर मॅटर गेलं तर काय होईल आणि लोकन्यायालयात गेलं तर काय होईल याचा फरक तुम्हाला सांगतो. लोकन्यायालयामध्ये आपण दोन्ही पार्टीला वाईटात वाईट काय होईल आणि चांगल्यात चांगलं काय होईल याची कल्पना देतो आणि त्यांना एक मध्यस्थी तडजोड करण्याचा प्रयत्न करतो. जर मॅटर तडजोडीने जर मिटलं तर संपूर्ण 100% कोर्ट फी परत मिळते.
लोक न्यायालयाचा जो आदेश झालेला असतो त्या अवॉर्डचं अपील होत नाही, त्यामुळे दोघांना शांततेची झोप लागू शकते. आणि आपण त्याला विन विन सिच्युएशन म्हणतो. या ठिकाणी कोण हरत नाही, कोण जिंकत नाही, दोन्ही पार्ट्या ते जिंकलेल्या असतात आणि कौटुंबिक सलोखा राहतो. वाटणीचे दावे असतील किंवा आपल्याला कौटुंबिक कलहाचे दावे असतील ते तिथे मिटतात. जवळपास वर्षामधून 4 लोकन्यायालय आपण घेतो, दर 3 महिन्याला लोकन्यायालय असतं. मी आपल्या माध्यमातून नांदेडमध्ये जनतेला सांगू इच्छितो की येत्या 13 सप्टेंबरला, 13 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रीय लोक न्यायालयाचं आयोजन केलेलं आहे. तालुक्यातल्या सर्वच ठिकाणी, जसं की कंधार, लोहा, किनवट, मुदखेड या सर्व तालुक्याच्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातला त्याचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त प्रकरण आपण ठेवावे आणि आदरणीय अध्यक्ष श्री सुनीलजी पटक साहेब यांच्या माध्यमातून मी सचिव नात्यानं आपण सर्वांना आवाहन करतो की आपले मॅटर त्या ठेवून याचा आपण योजनेचा लाभ घ्यावा.
नक्कीच सर, धन्यवाद. सर, मला अजून एक असं विचारावंसं वाटेल की जे लोक न्यायालयामध्ये जे ऑर्डर्स पास होतात, तर मग त्या ऑर्डर्स जर एखाद्याला मान्य नसेल तर त्याच्यावर आपल्याला परत अपील करता येते का?
अतिशय सुंदर प्रश्न तुम्ही विचारला. खरं तर लोक न्यायालयामध्ये जे ऑर्डर होते ते दोन्ही पार्टीला विचारून आणि तडजोडीनं होते. मुळामध्ये ही प्रक्रियाच खूप सोयीची आहे. कुणावर त्याचं दडपण घातलं जात नाही, कोण असंच तुम्ही म्हणलं पाहिजे असं म्हणलं जात नाही. स्वइच्छेनं झाल्यामुळेच अपील नाही होत आणि त्यामुळे फक्त लोक न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध जर अपील करायचं असेल तर मला फसवून आणलेलं होतं किंवा माझी सही घेतलेली नाही किंवा मी तो व्यक्ती नव्हतोच, दुसऱ्या व्यक्तीला समोर मॅटर केलेला आहे, ह्या 2-3 कारणावरच आपल्याला अपील करता येतं. इतर गोष्टीवरून याचं अपील होत नाही.
नक्कीच सर. तर विधी सेवा प्राधिकरणाद्वारे मनोधैर्य, रिमांड होम, बाल न्याय मंडळ, व्हिक्टीम कम्पेन्सेशन स्कीम, जनजागृती, आशा, डॉन यासारख्या स्कीम, विविध स्कीम राबवल्या जातात. तर याबद्दल एक थोडक्यात माहिती आम्हाला द्याल का?
बऱ्याच स्कीम तुम्ही आत्ता मला सांगितल्या आहेत आणि दोन दोन ओळीमध्ये मी ते थोडक्यात तुम्हाला सांगतो, आपल्याकडे वेळ कमी आहे. खरं तर मनोधैर्य नावाची जी स्कीम आहे ती स्कीम अशी आहे की जेव्हा 17-18 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, खरं तर ती समाजामधून अवॉइड केली गेलेली असते, त्यावर मानसिक आघात झालेला असतो, अशा वेळेस तिला तातडीची मदत देणं गरजेचं असतं. त्यामुळं विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून आता त्यांना बंधनकारक केलेलं आहे पोलिसांना, तपास अधिकाऱ्याने असा कुठलाही गुन्हा झाल्यास 7 दिवसाच्या आत विधी प्राधिकरणाला कळवायचं आहे आणि तिचं प्रकरण दाखल करायचं आहे. आपण तिला तातडीने मेडिकलसाठी 30,000 रुपये आणि नंतर आपण 5 लाखापर्यंतची मदत तिला करतो. एवढंच नव्हे तर तिचं रिहॅबिलिटेशन म्हणजे तिला कुठे नोकरीला लावता येईल का, तिला व्यवसाय चालू करता येईल का, हे पण आपण मनोधैर्य स्कीममध्ये थोडक्यामध्ये पाहतो. दुसरी जी स्कीम आपण आता बऱ्याच संस्था स्थापन केल्या आहे, आपण समित्या स्थापन केलेल्या आहेत. एक समिती आहे जागृती, जी महिलांकरता खास काम करते, ती तालुका पातळीवर पण दाखल केलेली आहे. जे परित्यक्त्या महिला असतात, ज्यांना घरगुती हिंसाचार होतो, ज्यांना नवरा टाकून देतो, पोरगी देत नाही, असे प्रकरण आपण त्यामध्ये घेतो. अशा नावाची पण एक हे आहे संस्था आहे. डॉन नावाची एक संस्था जी व्यसनाधीन लोक आहेत आणि जे आता सध्या सगळीकडेच आपण उडता पंजाब आपण ऐकतोय आपण थोडक्यात, आणि नांदेडमध्ये पण आम्हाला इथं जाणवलं की व्यसनाचं खूप मोठं प्रमाण आहे, ड्रग्सचं खूप मोठं प्रमाण आहे आणि म्हणजे छोटा भागच नांदेडमध्ये उडता पंजाबसारखा आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं डॉन नावाची आमची समिती कार्य करते. त्या समितीमध्ये SP साहेब आहेत, आदरणीय कलेक्टर साहेब आहेत, या ठिकाणी मान्य जिल्हा न्यायाधीश आहेत, मी आहे. तर आम्ही सर्वजण मिळून अशा प्रकारचे जे प्रकरण त्यामध्ये आपण हाताळतो.
नक्कीच सर, खूप छान माहिती दिली. सर, मला असं एक विचारायला आवडेल आणखीन एक, की जे समाजातील उपेक्षित भाग आहे, जसे की वैश्य व्यवसाय करणाऱ्या महिला, यांच्यासाठी आपल्या विधी सेवा प्राधिकरणाद्वारे काय सेवा दिल्या जातात?
समाजामधला प्रत्येक घटक आहे जो गोरगरीब आहे त्याच्याकरता, जो वंचित आहे, ज्याला त्याचं ज्ञान नाही काय त्याचं, तिथपर्यंत न्याय पोहोचला पाहिजे. आपण घटनेमध्ये म्हणतो all are equal before law, पण प्रत्यक्षात तसं होत नाही. धनदांडग्यांना ज्यांच्याकडे पैसा त्यांनाच न्याय मिळतो, तर गरिबाकरता सुद्धा न्याय पोहोचला पाहिजे. या हेतूनच याची स्थापना करण्यात आलेली आहे. तर आम्ही महिलांसाठी, बालकांसाठी, तसेच ट्रान्सजेंडर जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही काम करतो. आणि जे वेश्याव्यवसाय आहे वेश्याव्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या अधिकार देण्याकरता वेगवेगळे शिबिर घेतली जातात. मला सांगायला आनंद वाटतो की परवा निवगाव बाजारला आम्ही फार मोठं शिबिर घेतलं हदगाव तालुक्यामध्ये. तिथं महिलांची आम्ही तपासणी, HIV तपासणी केल्या, जवळपास 82 लोकांची आम्ही तपासणी केल्या. तिघा जणांना पुढील तपासणीकरता आम्ही पाठवलेलं आहे आणि त्यांना वेगवेगळ्या योजना देतो आम्ही, त्यांना आधार कार्ड तयार करून देतो. आणि काही ठिकाणी आता आत्ता सध्या म्हणजे सुरुवात आहे, योग्य दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल मुक्कामाला घेऊन जातं असं म्हणतात. काही ट्रान्सजेंडर आहेत त्यांना आता नोकरी सुद्धा मिळाल्या आहेत. एक ट्रान्सजेंडर तर न्यायाधीश सुद्धा झालेले आहे. जसं पेट्रोल पंपावर स्त्रियांनी आता काम करायला चालू केलं ते आपल्याला अभिमानाची गोष्ट होती, तसं ट्रान्सजेंडर जे लोक आहेत त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपली संस्था करते.
नक्कीच सर. मला अजून एक विचारायचं, ट्रान्सजेंडर आणि जे तृतीयपंथी आहेत ह्या लोकांना समाजात खूप उपेक्षेने वागवलं जाते, तर अशा लोकांसाठी आपल्या विधी सेवा प्राधिकरणाद्वारे आणखीन काय म्हणजे नवीन योजना आहेत का, किंवा मग त्यांना इथपर्यंत येण्यासाठी तुम्ही कसं प्रोत्साहन देता?
रूट लेवलला तालुक्याच्या ठिकाणी खेडेगावामध्ये काम करण्याकरता आमचे PLV आहेत, जे स्वयंसेवक आहेत, त्यांना आम्ही कामं नेमून दिले आहेत. ते अशा लोकांना फाइंड आउट करतात, त्यांचा आम्ही मेळावा घेतो, त्यांचा आम्ही कायदेशीर शिबिर घेतो. त्यांना सध्या माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून आधार कार्ड देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. नंतर जे काही समाज कल्याणच्या किंवा इतर काही योजना आहेत त्या योजनेमध्ये त्यांना सामावून घेण्याचा प्रामुख्याने आम्ही प्रयत्न करत आहोत, जेणेकरून त्यांना समाजाच्या मुख्यधारामध्ये आणता येईल.
बरोबर सर. आणखीन एक, आपल्या समाजामध्ये जे अनाथ लोक आहेत, अनाथ लहान मुलं आहेत, मुली आहेत, यांच्या बाबतीत पण खूप सारे अन्याय घडतात, तर अशा लोकांच्या बाबतीत तुम्ही काय म्हणजे आपल्या विधी सेवा प्राधिकरणाद्वारे काय नियोजन आहेत किंवा मग काय सेवा आहेत?
समाजामध्ये बऱ्याचशा समस्या आहेत खरं तरी. आणि तुम्ही आत्ता म्हणल्यासारखं लहान बालकांचे जे ऑर्फन चाइल्ड आहेत, अनाथ आहेत मुलं, रस्त्यावर ज्यांना शिक्षण नाही, शिक्षणापासून वंचित आहेत, अशा लोकांकरता आमची सारथी नावाची संस्था, साथी नावाची संस्था काम करते आणि ते पण ग्राउंड लेवलला काम करत आहे. अशा लोकांना हुडकणे, शोधणे, तहसीलदाराकडे त्यांना आधार कार्ड बनवून देणे, त्यांच्या शिक्षणाची सोय करणे, किंवा रिमांड होममध्ये जे मुलं आहेत ज्यांचे पालक सांभाळायला न्यायला येत नाहीत त्यांच्यासाठी मी बालकल्याण समितीच्या माध्यमातून काम करतो आणि त्यांना त्यांच्या आईवडिलांची गाठ घालून देणे, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करणे, हे पण काम विधी प्राधिकरण प्रामुख्याने करत असतं.
नक्कीच सर. जे गोरगरीब शेतकरी आहेत त्यांच्या जमिनी हिसकावून घेतल्या जातात किंवा मग त्यांच्यासोबत फ्रॉड करून त्या बळकावल्या जातात, तर अशा शेतकऱ्यांसाठी आपण काय करू शकता?
खूप चांगला प्रश्न आपण विचारला. जेणेकरून समाजातला प्रत्येक घटक की ज्याला याचं ज्ञान नाही आहे, ज्याला कायदा जास्त माहीत नाही, पण त्याच्यावर अन्याय झालेला आहे, जसं सजग एखादा नागरिक असतो त्याप्रमाणे विधी प्राधिकरण, त्याचे सर्व वकील लोक आणि आमचे सर्व कर्मचारी वर्ग ह्या समाजातल्या प्रत्येक घटकावर आम्ही लक्ष ठेवून आहोत. आणि तुम्ही म्हटल्यासारखं शेतकऱ्यांचं एक छोटं उदाहरण तुम्हाला सांगतो मी. परवा टीव्हीवर एक बातमी वाचली आपण, लातूरला बैल न मिळाल्यामुळं त्यांना अक्षरशः स्वतःला अवताला झुपलं. किंवा आपल्या महागाव तालुक्यामध्ये पण अशी घटना घडली होती. जेव्हा मी ती बातमी वाचली तेव्हा मी स्वतः तहसीलदाराला फोन करून आपल्या त्यांना काय मदत करता येईल. जर आजही स्वातंत्र्य म्हणून 75 वर्ष झाले, जर आपल्याला बैल मिळत नसेल आणि जर मानवाला जर झोपावं लागत असेल, याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. एक अधिकारी म्हणून आपली नैतिकता आहे, तर आम्ही तिची दखल घेतो आणि छोट्या छोट्या गोष्टीमधून सर्व विधी प्राधिकरण सातत्याने काम करत असतं. उत्तराखंडमध्ये भूस्खलन झालं, एक बातमी फक्त वाचली मी, उत्तराखंडला भूस्खलन झालं, तर मी तिथला नंबर काढून उत्तराखंडचा तिथल्या डालसाच्या जजला फोन केला आणि त्यांच्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था तिथे केली आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही इथे आमचे POLU पाठवले आहेत. म्हणजे आपलं राज्यस्थ पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर पण काम चालू आहे. एकमेकाचं समन्वयाचं आहे ना, आपण हे कामं करतो.
नक्कीच सर, मला असं सांगायला आवडेल की विधी सेवा प्राधिकरण हे समाजातील लहान मुलं असो, अनाथ मुलं असो, स्त्रिया असो, गरीब कुटुंबातील स्त्रिया असो किंवा मग उपेक्षित स्त्रिया असो किंवा एखाद्या स्त्रियांवर अन्याय झाला, तसेच वैश्य व्यवसाय करणाऱ्या स्त्रियांना देखील विधी सेवा प्राधिकरण हे आपल्या त्यांच्या परीने मदत करत असते. सर, या व्यतिरिक्त विधी सेवा प्राधिकरण आणखीन कुठल्या कुठल्या सुविधा देतं?
मला सर्वांना या ठिकाणी आवाहन करायचं आहे की परवाच आपले आदरणीय गवई साहेब, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आणि आदरणीय न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी एक नवीन योजना, एक अभियान राबवलं आहे, ज्याची सुरुवात 1 जुलै 2025 रोजी झाली. मिडिएशन फॉर the nation, थोडक्यात मिडिएशन देशासाठी. मध्यस्थी जी प्रक्रिया आहे ती खऱ्या अर्थानं आणखी जोरात एक अभियान राबवण्यात आलेलं आहे. हे अभियानाची थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो. अभियान 3 महिन्याकरता आहे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. या अभियानामध्ये आपल्याला जुलै महिन्यामध्ये जास्तीत जास्त प्रकरणं जे आहेत ज्यामध्ये तडजोड होऊ शकते, हे कुठल्या प्रकारचे प्रकरणं असतील तर ते कौटुंबिक न्यायालयाचे प्रकरणं असतील, DV ॲक्टचे प्रकरणं असतील, ते धनादेश चेक बाउन्सचे प्रकरणं असतील, ते कमर्शियल ॲक्टमधले काही प्रकरणं असतील किंवा LARचे काही प्रकरणं असतील, जमीन अधिग्रहणाचे प्रकरणं असतील, ह्या आणि तसेच ग्राहक मंचची प्रकरणे, कामगार न्यायालयाचे प्रकरणे, इतर जे न्यायालय आहेत, कौटुंबिक न्यायालय, कामगार न्यायालय, सहकार न्यायालय, ग्राहक मंच, ह्या सर्वांनी मिळून समन्वयाने 7 दिवस आपल्याला जास्तीत जास्त प्रकरणं शोधायचे आहेत, ते रेफर करायचे आहेत. आणि ऑगस्टच्या प्रत्येक सोमवारी, जसं की मी तुम्हाला तारखा सांगतो, 4 तारीख, 11 ऑगस्ट, 18 ऑगस्ट, 25 ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या प्रत्येक सोमवारी 1, 8, 15 आणि 22 ह्या प्रत्येक तारखेला आपण हा सगळा डाटा कलेक्शन करणार आहोत आणि आपण महाराष्ट्र राज्य प्राधिकरणाकडे पाठवणार आहोत. त्यानंतर ही प्रकरणं जास्तीत जास्त मिळवण्याचा प्रयत्न करून जेव्हा सप्टेंबर महिना संपेल तेव्हा 6 ऑक्टोबरला हा सर्व डाटा देशाच्या पातळीवर गोळा केला जाणार आहे आणि मग किती प्रकरणं मिटली त्याचा आढावा घेतला जाणार आहे. जे प्रकरणं मिटली नाहीत त्याचे कारणमीमांसा तपासले जाणार आहे, त्याचे कारणं तपासले जाणार आहे आणि त्यावर उपाय करणार आहेत. तर मध्यस्थ प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
सर्व तालुक्याच्या न्यायाधीशांना मी विनंती करतो, सर्व पक्षकारांना मी विनंती करतो, जे स्टेक होल्डर आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो की मध्यस्थी अभियान हे खऱ्या अर्थानं आपण सगळेजण यशस्वी करूयात. कारण का आता सगळ्याच लोकांना काही दवाखान्यात न्यायची गरज नसते. काही लोक आपण बाहेरच्या बाहेर OPDमध्ये नीट करू शकतो. तसं प्रत्येक गोष्ट ही जजनी तपासली पाहिजे, जजनीचं जर ज्युडिशियल मॅन्युअल वापरलं पाहिजे, कोर्ट फीस भरली पाहिजे आणि तारीख पे तारीख असे चालली पाहिजे असं नाही. तर हे जे मध्यस्थी आहे, लोक न्यायालय आहे, आर्बिट्रेशन आहे, हे जे OPD आहे, पॅरालिगल जे सोर्सेस आहे ते आपण वापरले पाहिजे. त्याचा आपण सगळ्यांनी उपयोग करूया आणि जास्तीत जास्त प्रकरण आपण मिटवूया. मी आदरणीय जिल्हा न्यायाधीश, प्रमुख जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सुनीलजी वेदपाठक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Sharad Deshpande सचिव या नात्यानं आपण सर्वांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त प्रकरणं मध्यस्थीकडे पाठवूया आणि येणाऱ्या 13 सप्टेंबरच्या लोक न्यायालयामध्ये अधिकाधिक प्रकरणं ठेवून आपण याचा लाभ घेऊया, ही मी छोटी जातात विनंती करेन.
नक्कीच सर. मग म्हणतात ना की कोर्टाची पायरी आणि दवाखान्याची पायरी चढायची नाही. मग कोर्टाची पायरी नाही चढायची त्यासाठीच विधी सेवा प्राधिकरण मध्यस्थ म्हणून कार्य करतं. पण मग हे मध्यस्थ म्हणून कार्य करत असताना ह्या विविध योजना आहेत, विविध जे सुविधा आहेत त्या जनतेपर्यंत कशा पोहोचाव्या त्यासाठी काही ॲड करता का किंवा जाहिरात कशा प्रकारे आपण हे कार्य करतो?
खरं तर याच्याकरता खास जाहिरात करण्याकरता आपण जसं की तुमचं Rajmudra आहे, लोकल चॅनल्स आहेत, आपण रेडिओवर FMवर वेळोवेळी आपण निवेदन देत असतो, मुलाखती देत असतो. तसंच बस स्थानक जे जे काही महत्त्वाचे ठिकाण आहेत, आपण स्पॉट्स आहेत, तहसील कार्यालय आहे, बस स्थानक आहे, पोलीस स्टेशन आहे किंवा आमचं आपलं विधी प्राधिकरणाचं कार्यालय आहे, कोर्टाच्या समोरचा प्रामुख्याने भाग आहे, त्या सर्व ठिकाणी आपण मोठमोठे पोस्टर्स आपण लावले जातात, वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात, नाटकाच्या माध्यमातून, काही पथनाट्याच्या माध्यमातून आपण या सर्व कार्यक्रमाची प्रसिद्धी करत असतो. तसंच वृत्तपत्र आहेत, प्रिंट मीडिया आहे, त्यामध्ये पण आपण बातम्या देत असतो.
सर, मुलाखतीच्या शेवटाकडे वळत असताना मला असं विचारावंसं वाटेल, सर तुम्ही सर्व जनतेला काय आव्हान द्याल?
मी जनतेने असं आव्हान देईल की विधी प्राधिकरण हे 24 तास तुमच्यासोबत आहे. ज्यांना ज्यांना कायदेशीर मदत हवी आहे, विशेष करून महिला वर्ग, बालक, वंचित घटक, शेतकरी या सर्वांना तुमच्या फक्त तुम्ही मला हाक द्या, माझा प्रतिसाद तुम्हाला नक्की मिळेल. आम्ही 24 तास तुमच्यासाठी हजर आहोत.
सरांनी न्यायाविषयी तसेच विधी सेवा प्राधिकरणाविषयी खूप छान माहिती दिली, पण सरांमध्ये एक कलाकार दडलेला आहे, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांचं आहे. तर सरांनी एक खूप छान शब्दरचना असलेली एक कविता केली आहे. मूळ संकल्पना आहे स्वाती लोहकरे जाधव, दिवाणी न्यायाधीश हदगाव यांची आणि शब्दरचना आहे Sharad Deshpande सरांची. तर ऐकूया त्यांच्याकडनंच ही कविता.
माझ्या कवितेचं नाव आहे वेश्येचे मनोगत. मूळ कल्पना आहे स्वाती लोकरे जाधव मॅडम, हदगाव.
काळोखी ही रात्र रस्त्यावर उभी, काळोखी ही रात्र रस्त्यावर उभी, वाट पाहे मनी गिराईक. हिनवती सारे नखरेल बाई, हिनवती सारे नखरेल बाई, घरी तेल नाही कालवणी. नाही भूकही कधी वासनेची, नाही भूकही कधी वासनेची, घरी आग पोटाची विजेचना. पुरुषांची नजर देहाचा हा भाव, पुरुषांची नजर देहाचा हा भाव, मनावरील घाव पाहावेना. संरक्षण करील म्हणे जरी कायदा, संरक्षण करील म्हणे जरी कायदा, परी जो तो पाहतो आपलाच फायदा. नाही शिक्षण नाही रोजगार, नाही शिक्षण नाही रोजगार, उभी असे गाय कसाया दारी. अंधारी आयुष्य वस्ती बकाल, अंधारी आयुष्य वस्ती बकाल, विधी सेवेची पंक्ती पेटवली. नाही तू एकटी शासन आहे भेटी, नाही तू एकटी शासन आहे भेटी, तुझ्या पाठी आता प्राधिकरण, तुझ्या पाठी आता प्राधिकरण. धन्यवाद.
खूप छान सर, खूप छानशी कविता आपण सादर केली. तुम्ही आपला वेळ दिला आम्हाला, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
मी पण राजमुद्रा चॅनलचं खूप खूप आभारी आहे. खरं तर विधी सेवेची ही जी आमची पालखी आहे, या पालखीमध्ये खांदा देण्याचं, भुईवण्याचं काम तुम्ही या माध्यमातून केलं, त्याबद्दल मी तुमचे पण खूप आभार मानतो आणि यापुढे तुमच्याकडनं अशीच सहकार्याची अपेक्षा आहे.
हे होते सचिव विधी सेवा प्राधिकरण नांदेड येथील Sharad Deshpande सर. यांनी विविध विषयांवर चर्चा केली, तसेच आपण या विविध विषयावरचा आढावा घेतला. या व्यतिरिक्त आपले काही जर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यापुढेही आपण यांच्याशी भेट करूया तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी. तोपर्यंत पाहत राहा Rajmudra Live. धन्यवाद.